नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पिशोरमध्ये आलेलो आहे आज.
नमस्कार.
जे आपले दुकानदार पण आहे आणि स्वतः शेतकरी पण आहे यांच्या शेतावरती. तर आता रेट काय दिला तुम्ही हा?
हा जुना माल दिला आहे 5,000 रुपये आणि नवा माल 1,000 रुपये.
हा, आणि सौदा होऊन किती दिवस झाले?
एक 3-4 दिवस झाले पा.
आज तारीख 21/8/2025 आहे ना?
हा, जो
तर बहुतेक आजचे भाव आता 55, कोणी 6,000 म्हणतं, पण तुम्ही तर रिअल समजा 5,000 आणि जो नवा माल जो आहे तो 1,000 आहे ना, या हिशोबाने दिले ह्या.
हा असे म्हणू लागले 1,000 रुपये. हा.
आणि माल पण एकदम जबरदस्त निघतोय. खालचा प्लॉट तर याच्यापेक्षा भारी होता, त्याची काढणी झाली आता.
हा.
तर हे पण आपले जुने शेतकरी, तुमचं नाव काय?
संजय जाधव.
हा, तर यांनी पण आपले प्रोडक्ट आता पण वापरताय ना तुम्ही, आहे की नाही?
हो.
तर ह्या ठिकाणी आता समजा तुम्ही पहिले अद्रक लावत होते, त्याच्यात आपलं प्रोडक्ट न वापरता आणि आता वापरता, याच्यामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला सगळ्याला? म्हणजे तुम्ही वापरताय.
याच्यामध्ये आवरेजचा बी भरपूर फरक पडला आणि याचं म्हणजे फुटवे चांगले निघते आणि कांडी लांब राहते.
हा हा, कांडी ते बेटल दिसते समजा आपल्याला.
हा, कांडी लांब आहे आणि आवरेजला बी भरपूर फरक पडला.
पहिले असं माल निघलाच नाही आमचा. मागच्या वर्षी असंच माल निघला माझा.
मागच्या वेळेस खोडवाच होता का?
हा,
हो, नाही असं 3-4 महिने हो सुरूच काढला.
सुरूचा. सुरूचा, हा, लवकर काढला होता.
हो.
मला एक सांगा, आपले कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही याला वापरले होते?
याला जम्बो वापरला मी, पुन्हा ते स्टम एक्सपर्ट, अजून
हा, स्टंप एक्सपर्ट, हा,
रूट 90
मायक्रो न्यूटन आपलं रूटमोर डायमंड, अजून
रूट डायमंड आपलं, हा,
NPK.
NPK bacteria.
NPKच्या पण बॅक्टेरिया वापरल्या होत्या का?
हो.
NPK bacteria बद्दल तर आपण सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे की त्याचे काय काय बेनिफिट होते.
हा.
आता बऱ्याच शेतकऱ्याची चूक अशी होती, म्हणजे याच्यात तर एक दिसून आलं की तुम्ही भर खूप चांगली लावली होती.
हा, बर.
साधारण किती वेळेस तुम्ही भर लावली होती याला?
याला आम्ही पॉवर टिलरनं लावली कमीत कमी 5 वेळेस माती आणि पावड्यानं लावली 3 वेळेस,
अच्छा, म्हणजे जवळपास 6-7 वेळेस भर झाली.
7 वेळेस लावली.
तर कांडी लांब व्हायचं ते सुद्धा एक मेन कारण राहतं, कारण प्रोडक्ट जरी वापरले आणि वरती जर भर नसेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनामध्ये घट येताना पाहायला मिळते.
हा हा,
तर कांडीची लांबी वाढवण्यासाठी जसं आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट आपण वापरतो त्याच पद्धतीने त्याला भर देणं सुद्धा गरजेचे असते, ते शेतकऱ्यांनी लक्षात घ्या.
काय म्हणतो बरोबर
भर दिल्यामुळं बेड ऑटोमॅटिक खोल झाला आणि खोल झाल्यामुळं वरती जो नवा माल आहे, आता अनेक शेतकऱ्यांचा आपण पाहिलं की नवा माल खोडवा पिकामध्ये विशेष म्हणजे नवा माल खराब झाला, पण याच्यामध्ये आता आपल्याला कुठेही नवा माल खराब झालेला दिसत नाही आणि जुना सुद्धा खराब झालेला नाही.
नाही.
तर त्याचं कारण असं आहे की बेड आता तुम्ही वारंवार भर दिल्यामुळे उंच झाले आणि त्याच्यामुळं तरी शेवटच्या टप्प्यामध्ये तुमचं असं म्हणणं गेलं पोटॅशयुक्त खतं कमी गेली, तर आणखी याची नव्या मालाची सुद्धा जाडी वाढली असती, तशी जाडी तर भरपूर होणार आहे.
कमी गेले. हा, याला पुन्हा आम्ही ते हे सोडलं नाही गेलं, बूस्टर सोडायचं होतं ते राहून गेलं.
हा ते एक
पुन्हा खोडवा कॅन सोडायची राहिली, ते सोडलं असतं तर अजून रिझल्ट भारी भेटले असते.
हा हा एक बरोबर, कारण त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं रेट आता कमी आहे त्याच्यामुळे खर्च, आपण नेहमी सांगत असतो की रेट तर आपल्या हातात नाही आणि रेट कधी वाढतील त्याचं सांगता येत नाही ना.
हा, त्या रेटमुळेच ते सोडलं नाही. हा, रेट पडल्यामुळेच ते खारच सोडलं गेलं नाही.
हा, जर याला आणखी नियोजन केलं असतं तुम्ही तर नवा माल सुद्धा आणखी जास्त बनला असता.
हा, हो, बनला असता.
आणि आज साधारण 1000-2000 जे काय रेट, मला असं वाटतं नवीन मालाचे 1500 पर्यंत आज रेट ऐकले मी, तर 1.5 पर्यंत वरती गेले म्हणून.
आहे ना. हो हो.
तुम्ही याला आता कसं प्रमाण किती घेतलं होतं तुम्ही? तुमचं पण आता इकडे प्लॉटवर भरपूर येणं जाणं आहे ना?
याला पहिला डोस आम्ही 120 न घेतला, दुसऱ्या डोसला 140 केलं स्टम एक्सपर्ट, दुसऱ्या डोसला 140 केलं, तिसऱ्या डोसला 160 केलं, म्हणजे शेवटच्या डोस पर्यंत 200 पर्यंत नेलं.
अच्छा, कोणतं स्टंप एक्सपर्ट? हा हा, अच्छा, 200 ml.
पर फवारणीला 15 लिटरला.
अच्छा, प्रति पंप समजा या हिशोबाने फवारणी केली.
हा हा.
आणि जम्बोचं बी आम्ही प्रमाण आहे ना 1-1 लिटर वाढवलं.
जम्बोचं प्रमाण कसं ठेवलं तुम्ही?
जम्बो समजा प्रति एकर आणि
ते प्रत्येक ड्रिंचिंगला 1 लिटर वाढवलं आम्ही ते.
अच्छा,
हा
एकरी नंतर शेवटचं डायरेक्ट 5-5 लिटर दिलं.
हा,
एका एकरला 5 लिटरच्या हिशोबाने.
5-5 जास्त.
5 लिटर पर्यंत गेलं.
हा
हा हा. आता बरेच शेतकरी म्हणतात समजा की सुरुवातीला 2 लिटरची काय गरज आहे, पण आता तुम्ही तुमचा अनुभव काय सांगतो समजा?
हा, पण याच्यासारखे रिझल्ट आतापर्यंत कशाचेच वाटले नाही.
हो बरोबर. आणि खतात सुद्धा याच्यात काही बचत होताना वाटली की तुम्हाला
हा, याच्यात सगळ्यात जास्त बेस्ट रिझल्ट 25-25 चे भेटले ते
हो.
खतामध्ये ना?
खतामध्ये,
हा, तो 25-25 जो ग्रेड आपला तो एकदम क्लास ग्रेड आहे, म्हणजे कोणत्याही पिकाला जर आपण दिलं तर इन्स्टंट टॉनिक सारखे लगेच
सगळ्यात भारी.
हा.
चौथ्या दिवशी रिझल्ट आपल्याला ते दाखवतो. आणि तुमचं आता तुमचं दुकान सुद्धा आहे समजा, तर तुम्ही त्या दुकानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जर ह्या आजूबाजूच्या परिसरात काही जर प्रोडक्ट लागले तर तुमचे दुकान नेमके कुठे आहे काय ते पूर्ण सांगा, कारण तुमचे दुकान कसं आहे मेन रोडला नाही, तर त्याच्यामुळे थोडं तसं तर बरेच शेतकरी इकडचे तिथून माल घेतातच, तरी जर कोणाला यायचं काम.
हा, आता वासडी. हा, आता आपली पहिली ब्रँच वासडीला आहे, मातोश्री कृषी सेवा केंद्र म्हणून देपूळ रोडला एक्झॅक्ट कमानीच्या बाजूला.
हा
आता तिथं भरपूर आता तलावाडीवरून गिराईक येतं आमच्याकडं.
हा हा,
त्याच्यानंतर निंबोरा, तपोवन, हस्ता, मेघाव, मोठी पळशी, लहानी पळशी, देपूळ असे म्हणजे आजूबाजूचे आता खातखेड पण अटॅच झाले भरपूर, म्हणजे जेवढ्या शेतकऱ्यांना माहित होत आहे ते अटॅच होत आहे.
बर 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 बर. मग तो आजूबाजूला जर शेतकरी,
आणि आपण पूर्ण आणि पुन्हा आपले दोन काउंटर आहे सगळ्यात मेन.
हा
इकडं भिलदरी अटॅच म्हणजे पिशोरचं काउंटर आहे, मग इकडं पिशोरला पण ॲट होतं.
हा हा, समजा इकडचे शेतकरी इथून पण घेऊ शकता समजा, आणि तिकडचं तर तुम्हाला ह्या आजूबाजूच्या पिशोर, वासडी किंवा हा तिकडचे पण शेतकरी, तर असं आजूबाजूचे जे शेतकरी ते निश्चित तुम्ही यांच्या मातोश्री कृषी सेवावरतून आपले सगळे प्रोडक्ट त्यांच्या दुकानावरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही खरेदी करून घेऊ शकता.
हा, इथं आता माळेगाव भरपूर शेतकरी वापरायला लागले.
मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये आता सध्या अद्रकचे रेट काय चालू आहे हे नक्की कमेंट करून सांगा, कारण त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांना आपल्या आजूबाजूला किंवा इतर तालुक्यामध्ये काय रेट आहे हे आपल्याला कमेंटद्वारे एकमेकांना शेअर करता येईल. त्याच्यामुळे तुमच्या आजूबाजूच्या परिसरात काय अद्रकचे सध्या भाव चालू आहे तर ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.